गणित दिलेलं बघा, A आणि B अनुक्रमे एक काम दहा दिवसात व पंधरा दिवसात पूर्ण करतात. A ने काम करण्यास सुरुवात केल्यावर पाच दिवसानंतर B त्याला सामील झाला, तर उरलेले काम दोघे मिळून किती दिवसात पूर्ण करतील असा प्रश्न दिलेला आहे. तर बघा, सर्वप्रथम आपण ट्रिक्सने सॉल्व्ह करूया. ठीक आहे, पहिले तर दहा आणि पंधरा जे आहे ते घ्या A आणि B साठी. ठीक आहे, हे झाले तुमचे दिवस, याचा लसावी घ्या जो की येतो तीस. मग ह्याच्यामध्ये तीस आला तर हे तीस खुर्च्या बनवायचं काम आहे, तर मग तीस भागीला दहा केलं तर तीन, तीस भागीला पंधरा केलं तर दोन. आणि आता काय दिलेलं बघा, एने काम करण्यास सुरुवात केल्यावर पाच दिवसानंतर बी सामील झाला. म्हणजे काय दिलेलं आहे की ए एकटा पाच दिवस काम करत होता. जर हा पाच खुर्च्या सॉरी तीन खुर्च्या प्रत्येक दिवशी बनवत होता तर पंधरा खुर्च्या एने बनवल्या असतील. त्याला त्या दोघांना मिळून तीस खुर्च्या बनवायच्या होत्या, त्यापैकी पंधरा खुर्च्या एकट्या एने पाच दिवसात बनवल्या. तर बघा उरल्या किती, पंधरा खुर्च्या. मग आता ह्या पंधरा खुर्च्या ए आणि बी मिळून सोबत मिळून बनवणार आहे काय, उरलेल्या खुर्च्या. मग पाच, तीन आणि दोन, पाच खुर्च्या होतात प्रत्येक दिवसाच्या. ठीक आहे, मग ह्या पंधरा खुर्च्या बनवण्यासाठी त्यांना तीन दिवस लागतील. आता बघा कन्सेप्ट एक्सप्लेन करतो, याचं उत्तर तर आलेलं आहे. आता कन्सेप्ट समजून घ्या आणि एकदम शांततेने समजून घ्या, कारण की अशा प्रकारचे गणित एकदम चिंदी असतात. फक्त आता तुम्हाला कन्सेप्ट माहिती नसेल म्हणून थोडंसं टफ गेलं असेल. बघा कन्सेप्ट एकूण एक गोष्ट नीट लक्ष द्या. काय दिलेलं आहे, ए एक काम आणि बी एक काम. काय दिलेलं आहे, दिवसामध्ये करतात, दिवस मी इकडे लिहिले. हा करतोय दहा दिवसात, हा करतोय पंधरा दिवसात. ठीक आहे, या दोन्हींचा लसावी घ्यायचा. ए एक काम दहा दिवसात करतोय, बी तेच काम अनुक्रमे दिलंय ना, म्हणजे हे जे काम दहा एने दहा दिवसात केलं तेच बीने पंधरा दिवसात केलं. मग आता लसावी काढण्यासाठी बघा, लसावी तुम्ही दोन तीन पद्धतीने काढू शकता. त्याच्यातली मला बेस्ट पद्धत जी वाटते ती मी सांगतो. जी मोठी संख्या असेल त्याचा पाढा म्हणायचा. दहाच्या पाड्यात पंधरा येतो का, तर नाही येत. म्हणजे दहाचा पाढा म्हटला दोन दोन्ही वीस येतं. त्याच्यानंतर काय करायचं, हा ह्याच्या भागात जात नाही तर मग पंधराचा पाढा म्हणायचा. पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस. मग आता हे जे तीस आहे याला बघायचं दहाने भाग जातो का. जर दहाने ह्या तीसला भाग गेला तर तीस तुमचा लसावी असतो. ठीक आहे, ही एक पद्धत झाली. दुसरी पद्धत जी भरपूर विद्यार्थ्यांना माहिती आहे ती कशी बघा, दहा पंधरा, मग कॉमन संख्येने भाग द्यायचा याला, जे की पाच आहे. पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, आणि ह्या तिघांचा गुणाकार करायचा. आता ह्या दोघांमध्ये काही कॉमन नव्हते, मग या तिघांचा गुणाकार करायचा. पाच दोन्ही सॉरी तीन दोन्ही सहा, साईन पाच तीस, तीस आलं. ठीक आहे, ह्या झाला लसावी. लसावीची एक पद्धत तुम्हाला इथे कळालेली आहे. आता हे तीस काय घेतलं आपण आणि काय पद्धत आहे ही, असं समजायचं की जे काम करणार आहे, जे काम ही लोकं करणार आहे, समजा मी म्हणतो की ते काम काय असणार आहे, तीस खुर्च्या बनवायचं काम आहे, किंवा तुम्ही काही म्हणू शकता तीस खुर्च्या खन बनवत आहे, तीस खंदक खोदत आहेत, तीस टेबल बनवत आहे, तीस फॅन बनवत आहे, काही पण काम असू शकतं. तीन बॉटल फोडत, तीस बॉटल फोडत आहेत, तीस डोकी फोडत आहेत, काही पण, तीस विटा बांधत आहेत, काही पण, तीस घरं बांधत आहेत, काही पण. पण जे काम आता बघा, मी इथे घेतो की तीस खुर्च्या बनवायचं काम आहे. ए ते काम दहा दिवसात करतोय. ए तीस खुर्च्या दहा दिवसात बनवतोय. ए तीस खुर्च्या दहा दिवसात बनवतोय. मग प्रत्येक दिवशी ए किती खुर्ची बनवत? तर तीस भागीला दहा, तीस भागीला दहा म्हणजे ए प्रत्येक दिवशी तीन खुर्ची बनवत. ठीक आहे, ए प्रत्येक दिवशी तीन खुर्ची बनवत, तीन खुर्च्या प्रति दिवस, प्रति दिवस. ठीक आहे, कसं बघा, जर तीस खुर्च्या बनवायचं काम एने दहा दिवसात केलं तर दहा गुणिला तीन म्हणजे तीन खुर्च्या प्रत्येक दिवशी बनवल्या तरच त्याच्या तीस खुर्च्या ह्या दहा दिवसात बनवून होतील. ठीक आहे, सेम तसंच बी काय करत आहे, बी तीसच खुर्च्या बनवत आहे, बी तीसच खुर्च्या बनवत आहे, पण त्याला पंधरा दिवस लागत आहे. मग बी जास्त दिवस लागत आहे तर तो खुर्च्या पण कमी बनवत असणार प्रत्येक दिवशी. मग तुम्हाला कळालं की बी प्रत्येक दिवशी दोन खुर्च्या बनवत आहे, प्रत्येक दिवशी दोन खुर्च्या बनवत आहे. ठीक आहे, खुर्च्या भागीला दिवस, खुर्च्या प्रति दिवस. ठीक आहे, हे आलं तुमचं ए आणि बी ची क्षमता. हे काय असतं? क्षमता. हे काय असतं तुमचं पूर्ण काम असतं ॲक्च्युली. हे काय एल सी एम जो घेतला आपण त्याला पूर्ण काम म्हणतात. ह्या कंडिशनमध्ये त्याला मी खुर्च्या मानलेला आहे. ठीक आहे, मग आता काय दिलेलं आहे, एने काम करण्यास सुरुवात केली, एने काम करण्यास सुरुवात केली. आता ए प्रत्येक दिवशी तीन खुर्च्या बनवत आहे, प्रत्येक दिवशी तीन खुर्च्या बनवत आहे आणि पाच दिवसानंतर बी त्याला सामील झाला आहे. म्हणजे पाच दिवस एकटा ए काम करत होता. मग एने प्रत्येक दिवशी जर तीन खुर्च्या बनवल्या असतील तर पाच दिवसात एने किती खुर्च्या बनवल्या असतील, तर तुम्ही म्हणाल की पंधरा खुर्च्या ह्या बनवून झाल्या असतील. किती दिवसामध्ये? पाच दिवसामध्ये. आता हे बघा, तीन खुर्च्या, काही लोकांना कन्फ्यूज होतं, खुर्च्या प्रति दिवस भागीला दिवस, ठीक आहे, बनवत आहे, गुणीला पाच दिवस जर त्याने काम केलं तर किती खुर्च्या बनवतील? हे दिवस दिवस कटतील, पाच गुणीला तीन पंधरा आणि उरतील फक्त खुर्च्या. म्हणजे यांनी किती काम केलेलं आहे, तर ह्याने काम केलेलं आहे पंधरा खुर्च्या बनवायचं, एने पंधरा खुर्च्या बनवायचं होतं. आता ते काम काय करायचं होतं, तीस खुर्च्या बनवायच्या होत्या त्यांना, त्यापैकी पंधरा खुर्च्या ह्या एकट्या एने बनवून झाल्यात. तर आता उरल्या किती? उरलेलं काम काय दिलेलं आहे, उरलेलं काम दोघे मिळून. मग बघा, जर ज्यावेळेस ए एका दिवशी ए एका दिवशी तीन खुर्च्या बनवतोय, बी एका दिवशी दोन खुर्च्या बनवतोय, दोघं मिळून एका दिवसात पाच खुर्च्या बनवतील, तीन आणि दोन पाच खुर्च्या बनवतील. जर दोघांनी सोबत मिळून काम केलं तर दोघं मिळून प्रत्येक दिवशी पाच खुर्च्या बनवतील. आता उरलेलं काम कोणतं, तर उरलेलं काम हे तीस खुर्च्या बनवायचं टोटल काम होतं, त्याच्यामधून एचं काम आपण वजा केलं तर आता उरलेलं काम आहे पंधरा. आता हे पंधरा जे खुर्च्या बनवायचं आहे ते खुर्च्या प्रति दिवस कोण बनवत आहे? A आणि B मिळून. A आणि B मिळून पाच खुर्च्या बनवत आहे प्रत्येक दिवसाला. बघा, हे आहे टोटल खुर्च्या बनवायचं काम. उरलेलं भागीला खुर्च्या प्रति दिवस हे जर आपण केलं तर हा दिवस आहे तो वरती जात असतो. बघा, हे दिवस जो आहे तो वरती जात असतो आणि हे खुर्च्या खुर्च्या कटत असतात. मग पाच त्रिक पंधरा, सॉरी पाच त्रिक पंधरा म्हणजे तीन दिवस. काय झालं? तीन दिवसात हे काम पूर्ण झालेलं आहे. उरलेलं काम, ठीक आहे, उरलेलं काम तीन दिवसात कंप्लीट झालेलं. ऑप्शन क्रमांक एक हे तुमचं उत्तर असणार आहे. I guess की तुम्हाला थोडासा तरी कन्सेप्ट क्लिअर झाला असेल. तुमच्या एक्स वाय वाल्या पद्धती कृपया करून त्याग द्या, कारण की त्याने तुमचं कधीच भलं होणार नाही. म्हणजे एक छेद पंधरा आणि ते काहीतरी करताना तुम्ही पाच दिवस काम केलं, तसल्या भानगडीत पडू नका. कारण की कधी होतं दोन दिवसाआधी काम सोडलं, कधी होतं तीन दिवसानंतर काम सोडलं, तर त्या कंडिशनमध्ये तुम्हाला ते कधीच साथ देणार नाही. ह्या गोष्टी ज्या आहेत, हा कन्सेप्ट जो आहे हा तुम्हाला कामीला येणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. पण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे महिनेवारी मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता आणि एकाच महिन्यात म्हणजे फक्त एकोणसाठ रुपयात तुम्ही माझा कोर्स संपवू शकता. जर तुम्हाला पुढे कोर्स संपला नाही तर पुढच्या महिन्यासाठी परत तुम्हाला एकोणसाठ रुपये पे करावं लागतील. आणि आपल्या कोर्समध्ये नाईंटी प्लस व्हिडिओज आहेत, त्यामध्ये चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत, कोणते कोणते आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.